नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
वाई शहरातील आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक काल दिनांक 9 रोजी डॉक्टर सतीश बाबर यांच्या निवासस्थानी उत्साहात संपन्न झाली. या बैठकीत आघाडीची प्राथमिक उमेदवार यादी तयार करण्यात आलेली असून अंतिम निर्णयासाठी पक्ष निरीक्षकांना सादर करण्यात येणार आहे. ही आघाडी वाई शहरातील पहिलीच सरंजाम विरहित जनतेची एकत्रित आघाडी ठरणार असल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. या बैठकीस पक्ष निरीक्षक राजाभाऊ निकम, तेजस शिंदे, विलास पिसाळ, डॉक्टर नितीन सावंत, तेजस पिसाळ, डॉक्टर सतीश बाबर, प्रदीप जायगुडे, कैलास जमदाडे, तेजपाल वाघ, doctor Laxman Vannam, doctor Swapnil Motling, Atul Sankpal, advocate Nilesh Dere, advocate Ashish Mirkar, Sangram Kadam, Pravin Mahangade, Santosh Pawar, Fayyaz Bagwan, Suresh Deshmane, advocate Sameer Inamdar, Manjiri Panse, Dhanashree Malusare, Pratapsinh Pisal Deshmukh, Gafoor Mujawar, Riyaz Bagwan, Santosh Gaikwad आदी प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बैठकीत उमेदवार निवडीबाबत सखोल चर्चा झाली. प्रथम पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांमध्ये सक्रिय आणि लोकांशी संपर्क असलेल्या उमेदवारांना प्राधान्य देण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच इतर पक्षांनी नाकारलेल्या आयाराम गयाराम प्रकारातील व्यक्तींना प्रवेश न देण्याचा ठराव सर्वानुमते पारित करण्यात आला. या बैठकीचा समारोप उत्साहवर्धक वातावरणात झाला असून येत्या काही दिवसात महाविकास आघाडीची अधिकृत उमेदवार यादी जाहीर होणार आहे. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.